तांदूळ मी भिजत ठेवलेले आहेत आणि तोपर्यंत थोडेसे कांदे, बाकीचं सगळं जे काही कटिंग करायचं आहे ते मी करून घेते आता पटकन. आणि संध्याकाळ. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. सो आजचा बघू कसं काय काय प्लॅन होतो. आता जस्ट चहा ठेवला आहे आणि मी थोडंसं वरती आली होती. आणि इथं विहान बघा, विहानच्या ना केसमुळे मला सगळ्यांकडून खूप ओरडा बसलेला आहे. म्हणजे जिथं जाईन तिथं सगळेच मला ओरडा लागले ती अगोदर त्याचे केस कट कर, लहान मुलांचे एवढे केस वाढवायचे नाहीत म्हणून. सो बघू मी कट करते. कट करते म्हणजे आता असं म्हटलं की पुण्याला गेले ना की पूर्ण त्याचं टक्कल करायचं म्हणून मग मी कट केले नव्हते. <laughs> आणि जो तो बघेल तो म्हणतात की लहान मुलांचे एवढे केस नसतात वाढवायचे, कट कर. त्याचं काय शास्त्र आहे मला माहीत नाही, पण असं म्हणतात की लहान मुलांचे एवढे केस मानेवर पडले ना की मान वगैरे बारीक होते असं म्हणतात. I don't know त्या किती खरं आहे किती नाही, पण जवळजवळ सगळेच म्हणायला लागले. सो आता थोडं थांबा म्हटलं, मी गेल्यावरच त्याचं पूर्ण टक्कल करणार आहे. सो तिथं गेले की मी अगोदर ते काम करणार आहे. आणि आता करायची आहे बिर्याणी. विचार असा आहे की थोडंसं चुलीवर करायचे आहे, कारण नेहमीच आपण गॅसवर वगैरे खातो, पण त्याच्यापेक्षा जी चव चुलीवर असते ना ती अशी येत नाही गॅसवरच्या जेवणाला. म्हणून म्हटलं की थोडंसं चुलीवर करायची, बघू काय, कारण किचनमधली चूल तर नाही आहे, काढलेली आहे, तो काय ऐकत नाही आहे. सो चला तर बघू कसं काय काय होतं. सगळ्यात अगोदर ते मी चहा घेते आणि चिकन मॅरिनेट करते आणि नंतर बघू कसं कसं काय काय प्लॅन होतो. चला तर तुमच्याबरोबर तो मी शेअर करेनच.
सो मी चहा वगैरे घेतला, विहानला पण थोडंसं भरवलं आणि आता म्हटलं की चिकन बिर्याणीला लागूया. सो सगळ्यात अगोदर इथे 1 किलो चिकन आहे जे की मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मग मी हा सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला टाकला आहे. त्यानंतर आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, पुदिना याची सगळ्याची बारीक पेस्ट करून घातलेली आहे. त्यानंतर थोडीशी हळद, मीठ, लाल तिखट, दही हे सगळं घालून छान मिक्स करून घेतलं. आणि हे सगळं घालताना मी लिंबूच पिळायचा विसरली. कधी कधी असं होऊन जातं की काही गोष्टी आपण विसरतो आणि मग लास्ट सगळं झालं की मग लक्षात येतं. सो माझ्यासोबतही असंच झालं. चला असू द्या म्हटलं, जे काय आहे घरच्या साहित्यामध्ये त्याच साहित्यामध्ये मी बनवत आहे, कारण खूप सगळ्यांना अशी स्पायसी आवडत नाही, जेवढी सिम्पल असेल तेवढीच आवडते. कारण पप्पाने आमच्या खूप सारा मसाला घातलेला त्यामध्ये आवडत नाही, त्यामुळे मी कमी मसाल्यामध्ये पण थोडीशी टेस्टी असं होईल अशी मीच बनवत आहे. सो चला हे सगळं छान मॅग्नेट करून घेतलं मी आणि ठेवून दिलं.
त्यानंतर इथं काहीतरी जुगाड केला आणि चुली इथं लावली मी. 2 चिरे घेतले, पाठीमागे 3 विटा ठेवल्या आणि मग इथं अशी सिंपल चूल अशी बनवून घेतली. त्यानंतर खालती थोडीशी शेण घातलेली आहे, कारण मग पटकन जाळ होईल म्हणून. त्यानंतर दोन्ही साईडला लाकडं लावली आणि मग काही पिशव्या होत्या त्या घालून मग मी इथं चूल पेटवून घेतलेली आहे. आणि हे करण्यामध्ये ना वेगळीच मजा येते. लास्ट टाईम पण मी I think असं काहीतरी केलं होतं, जेव्हा लास्ट टाईम आलेलं तेव्हा. ह्या नाही पण दुसऱ्या चुलीवर मटण बनवलं होतं. हे असं काही कधी करायला छान वाटतं. आणि चुलीवरची भाकरी किंवा मग ह्या अशा काही गोष्टी आहेत त्या खूप म्हणजे छान लागतात खायला गॅसच्या तुलनेनं. पण जेवढं खायला छान लागतं तेवढं चुलीवरची भांडी काळी झालेली घासायला मला बिलकुलही आवडत नाहीत. सो चला असू दे, सगळ्यांच्याच बाबतीत असं काही ना काहीतरी असतं. सो मी इथं सगळ्यात अगोदर पाणी गरम करायला ठेवलं. त्यानंतर तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवले. एकतर अगोदर स्वच्छ तांदूळ धुवून घेतले, त्यानंतर पाण्यामध्ये तांदूळ भिजायला ठेवून दिले.
सो आता चुलीवर मस्त पाणी थोडंसं गरम होऊ दे. तिकडे तांदूळ मी भिजत ठेवलेले आहेत आणि तोपर्यंत थोडेसे कांदे बाकीचं सगळं जे काही कटिंग करायचं आहे ते मी करून घेते आता पटकन. आणि संध्याकाळचा वेळ आहे, पटकन करून घेतलं की कसं बरं होईल, नाही तर मग थोडासा अंधार पडेल इथं. त्यामुळे जे काही कटिंगचं काम आहे ते अगोदर करून घेते, तोपर्यंत थोडंसं पाणीही गरम होईल.
दही थोडं कमी होतं म्हणून मग मी इथं टॅमॅटो घालत आहे, नाहीतर मग दही जर जास्त असेल तर टॅमॅटो मी कमी घालते. आणि जे काही टॅमॅटोचं बी आहे ते मी इथं टाकलेलं आहे, जे त्यानंतर त्याची रोपं थोडीशी होतील मग ती आपण दुसरीकडेही लावता येतात म्हणून. आणि हे ना कट करताना मला ह्यांची खूप आठवण येत होती, कारण दरवेळेला काही बनवायचं असेल ना तर सगळं काही जे काही कटिंग असेल ना ते मला हे करून देतात.
उकळलेलं आहे, उकळत आहे. तर मग मी त्याच्यामध्ये इथं मीठ, तेजपत्ते, लवंग, वेलची, जिरं हे सगळं टाकून घेते. थोडंसं पाण्याला उकळी आली की तांदूळ टाकायचे आहेत. थोडंसं तूप टाकते मी, म्हणजे कसं भात सुट्टा सुट्टा होईल आणि छान पण लागतो तूप. आता पाणी उकळले, हे अर्धा तास भिजवलेले तांदूळ मी ह्याच्यामध्ये घालते.
इथं मी अर्ध्यापेक्षा जास्त थोडासा तांदूळ शिजवून घेतलेला आहे आणि तो परातीमध्ये मी काढून घेत आहे. खूपही शिजवला तर तो भात मग नंतर तुटतो आणि खूप कमी शिजवला तर मग तो कच्चा राहतो, त्यामुळे थोडा वेळ अर्ध्यापेक्षा जास्त असा मी शिजवून घेते.
त्यानंतर मग मी इथं एक बुट्टी घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि कांदा फ्राय करायला घेतलेला आहे. एकतर सगळ्यात अगोदर कांदा फ्राय करून जेव्हा चिकन मॅग्नेट करतो तेव्हाच टाकायला हवं होतं, पण तेव्हा चूल नव्हती पेटलेली म्हणून मग मी कांदा आता हा तळून घेत आहे. आणि खूप असा छान ब्राऊन करून कांदा घातला ना वरतून की खूप छान बिर्याणीला पण टेस्ट येते.
आणि जर ह्या वेळेला सगळे चालले असते म्हणजे दादा पूजा, तर आम्ही शेतामध्ये छान पार्टी करायची असं ठरवलं होतं. पण सगळ्यांचं काही एकदम येणं जमतच नाही. कधी आम्ही येतो, कधी पूजा येते, तर कधी दादा येतात. जसं सगळं व्हायला लागलं, सगळे एकत्र आलो की कसं छान मजा येते आणि ह्या गोष्टी करायला पण छान वाटतात सगळे असतील तर. आता फक्त घरामध्ये मी आहे, विहान आणि आई पप्पा एवढेच आहोत, पण सगळे असले की किती छान वाटतं नाही काय. त्यामुळे मग म्हटलं की नेक्स्ट टाईम कधी आलो तर परत आम्ही शेतामध्ये करू म्हणून. तर इथे मी छान असा कांदा फ्राय करून घेतलेला आहे. आणि कसं बिर्याणीचे खूप सारे प्रकार आहेत, आपण जशी बनवू तशी बिर्याणी होते. सो यावेळेला मी तर इथे सिम्पलच बनवत आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये थोडेसे कांदे घातले आणि आता जे काही मॅग्नेट केलेलं चिकन आहे ते मी इथं फोडणी देण्यासाठी घेतलेलं आहे. सगळ्यात तर अगोदर कांदा छान तांबूस भाजून घेते मी. आणि ह्यावेळेला मी पुण्यावरून येतानाच ठरवलं होतं की रोज काहीतरी एक नवीन पदार्थ आल्यावर बनवेन, कारण म्हटलं की रेग्युलर असं आई किंवा काय असेल तर असे नवीन नवीन पदार्थ त्यांनी एवढं काय बनवत बसत नाही, त्यांना एवढं कामातून टाईमही नसतो की रोज रोज नवीन नवीन काही असे पदार्थ बनवायला. आणि जे आपल्याला येतात ते त्यांना पदार्थ जमत नाहीत, कारण आपण थोडंसं यूट्यूबवर, इन्स्टावर इकडं तिकडं बघून थोड्याशा नवीन नवीन रेसिपी ट्राय करत राहतो. त्यांना काही एवढं यूट्यूब किंवा हे इन्स्टा हे माहीतच नसल्यामुळे ते काही एवढे नवीन नवीन पदार्थ असे ट्राय करत नाहीत. त्यामुळे मी असं ठरवलं होतं की थोडंसं आल्यावर नवीन नवीन जे त्यांनी नाही खाल्लेले ते पदार्थ ट्राय करेन म्हणून. पण ते काही झालंच नाही माझ्याकडनं, कारण कसं होतं गावामध्ये एक साहित्य भेटतं तर एक साहित्य भेटत नाही. मग मला कुठं बाळामुळे बाहेर जाता येत नव्हतं, त्यामुळे मग मी म्हटलं की राहू दे, कधी आई किंवा कधी पुण्याला आले की मग आपण त्यांना तेव्हा बनवून घालायचं, कारण इथं प्रत्येक साहित्य भेटेलच असं होत नाही. एक भेटतं तर एक भेटत नाही आणि बाळामुळे मलाही कुठे जास्त बाहेर जाता येत नाही. सो इथं मी कांदा टमॅटो छान भाजल्यानंतर त्यानंतर जे मॅग्नेट केलेलं चिकन घातलं. त्यानंतर इथं थोडंसं ना तिखट किंवा मीठ कमी असेल तर मी थोडंसं फोडणीमध्ये टाकून घेते. आणि त्यानंतर मग इथे तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना टाकून चिकन थोडंसं वाफेवर छान शिजवून घेतलं मी. आणि ना अंधार खूप पडत होता, त्यामुळे बॅटरीचा उजेड दाखवून आम्ही इथे थोडंसं बनवत होतो. त्यानंतर मग भांड्यामध्ये चिकन शिजल्यानंतर भांड्यामध्ये सिम्पल असं जे काही शिजलेलं चिकन आहे ते मी भांड्याच्या तळाला घातलेलं आहे. त्यानंतर थोडासा कांदा, कोथिंबीर टाकली आणि मग वरती सगळा भाताचा सगळा थर लावून घेतला. आणि त्याच्यानंतर परत मग कांदा, मसाला थोडासा, तूप, पुदिना, कोथिंबीर हे सगळं घालून छान बिर्याणीला दम देण्यासाठी ठेवून दिलं चुलीवर.
त्यानंतर एक 20 मिनटं चुलीवर छान बिर्याणीला दम दिला आणि त्यानंतर बघा ही अशी काहीशी बिर्याणी झाली होती. खूप छान झाली होती आणि भातही एकदम सुट्टा सुट्टा झाला होता, म्हणजे जशी व्हायला पाहिजे होती तशी सेम झाली होती. आणि इथं भात बघू शकता, खूप म्हणजे एकदम सुट्टा सुट्टा झाला होता. आणि मी जास्त ऑइल किंवा जास्त असं मसाले नव्हते यूज केलेले. आणि त्यानंतर मग विहानही मध्ये झोपला होता, मग तो झोपला होता तेव्हा त्यावेळेमध्ये मग मी चिकनचं थोडं सुक्कं पातळ असं बनवलं होतं, कारण फक्त बिर्याणीबरोबर घरच्यांना थोडंसं ग्रेव्ही टाईपही लागतं, त्यामुळे मग तेही बनवलं होतं. त्यानंतर मस्त आम्ही सगळ्यांनी इथं जेवण करून घेतलो आणि विहान झोपला होता, मग तो उठल्यानंतर त्यालाही थोडंसं भरवून वगैरे घेतलं. जेवण वगैरे झाल्यानंतर मग थोडंसं बाहेर शतपावली केली आणि मग वरती झोपण्यासाठी मग आम्ही आलो. आणि विहान कसं थोडंसं 7:30च्या दरम्यान झोपला होता, त्यामुळे त्याला आता झोप नाही होती, त्यामुळे त्याचे असे काहीतरी नखरे चालू होते. त्याचं असं म्हणणं होतं की मी त्याला आता बाहेर दारामध्ये घेऊन जावं खेळण्यासाठी म्हणून. सो तो एकटाच पळत होता आणि मी त्याला घेऊन जात नव्हती म्हणून मग तो इथं खोटं खोटं रडत होता, की त्याचं असं म्हणणं होतं की खालती चल आपण जाऊ खेळायला, पण अंधार पण खूप झाला होता आणि जवळजवळ 10:30 वाजून गेले होते. सो मी त्याला काही घेऊन जात नव्हती. मग तो आई जशी हाक मारेल तशी ती घेते का काय म्हणून तो माझ्याकडे परत पळून येत होता. सो असं काहीतरी आमचा आजचा पूर्ण दिवस होता.
तर हा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.